दिग्दर्शक म्हणून या सिनेमाबद्दल आपण काय सांगाल आम्हाला?
हां. अत्यंत गरिबीच्या परिस्थितीतून सर मी वर आलेलो आहे. घरची परिस्थिती अत्यंत गरीब, आई गरीब, बाबा गरीब, बहीण भाऊ गरीब, घरात चार नोकर तेही गरीब सर, दोन ड्रायव्हर तेही गरीब, दोन गाड्या तेही गरीब सर.
सिनेमा सिनेमाबद्दल आम्हाला जाणून घ्यायचंय, प्रमोशन त्याचं होणार आहे इथे. आता या सिनेमाचे जे हिरो आहेत अंकुश चादरी, यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे.
एकंदरीत एकंदरीत
अरे! तर काय हौस आहे एवढी पायावर पाय घ्यायची? काय मिनी स्कर्ट घालून आलायस काय? गरिबीच्या परिस्थितीतून वर आलाय.
त्याचा काय संबंध नाही, घ्या तो.
एकंदरीत
एकंदरीत हा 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 बोल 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 पुढे. हं.
एकंदरीत आम्ही गरीब होतो.
हं. हं, हं.
म्हणजे मी.
हं, हं. हं.
जा ना तिकडं.